जे आम्ही आधीपासून जे कष्टाने आम्ही जे शेतातून किंवा रानेवनातून पाणी आणत होतो ते आता आम्हाला नेऊन जावं लागत नाही. जे काही गुलाबभाऊ मंत्री पाणी पुरवठा योजनेचे जलजीवन मिशनमध्ये आमचं गाव आलं, पाणीदार आमचं गाव झालं, याबद्दल भावांचे आम्ही खूप खूप लाडक्या बहिणी खूप खूप अभिमानाने आनंदाने सांगू शकतो की जे काही आमचं गावाला पाणी मिळतंय ते गुलाबभाऊंमुळेच मिळत आहे. त्यावेळची बिकट परिस्थिती होती, त्यावेळेस आम्हाला पाणी डोक्यावरून आणावं लागत होते. आमचे हांडेगुंडे, आमचे लेकरं पोरं जे काही राणीवनातून पाणी आणत होते, जे काही शिक्षणाकडे लक्ष देत नव्हते, आता ते परत शिक्षणाकडे लक्ष द्यायला, कारण की आमच्याकडे प्रत्येका घराला नळाची जोडणी झालेली आहे. नळद्वारे आम्ही पाणी भरतो आणि आमचा वेळही वाचवतो.
गुलाबभाऊमुळे पाणी भरपूर मिळालं आम्हाला. घरोघर नळ आहेत, पाण्याचे कुठे पंचायत नाही आहे. सगळ्याचं आम्ही धन्यवाद आभार मानतो.
पहिले काय परिस्थिती होती गावामध्ये?
पहिले दूर दूर पाणी जावं लागत होते, टाकीचं पाणी पुरत नाही होता. 2 दिवस आडे इकडे पाणी, 2 दिवस आडे तिकडे पाणी सुटायचं होतं. आता भरपूर पाणी सुटता.
या ठिकाणी ही जवळपास 35,000 लोकसंख्येच्या गावाची पाण्याची योजना आहे आणि ही योजना होत असताना आपण पाहत असाल की ह्या योजनेमध्ये फिल्टर प्लांट आहे. त्याचबरोबर आज आम्ही इथं सोलरचं काम करतो, जवळपास 2.75 कोटी रुपयाचं सुरू करतो आहे, जेणेमुळे कायम जे प्रश्न या ठिकाणी पाण्याच्या बाबतीमध्ये भेसाळले जातात ते म्हणजे लाईट बिल. तर लाईट बिल शेतकऱ्यांच्या मार्फत जसं सरकारने माफ केलं आहे तसं सोलर जर बसवला तर ग्रामपंचायतीला लाईट बिल जर आलं नाही तर योजना ह्या सुरळीत चालू शकतात. त्यामुळे सोलरचा 2 एकर जमीन आम्ही या ठिकाणी ॲक्वायर केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता सोलरचं काम सुरू होत आहे. आणि मला तरी असं वाटतं की शुद्ध पाणी, स्वच्छ पाणी हे शरीराला जे आवश्यक आहे ते देण्याकरता ही योजना पूर्णत्वास आलेली आहे आणि पूर्ण गावामध्ये पाण्याचं वितरण सुरू झालेलं आहे.
हो, खरं तर आपल्याला मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आपण पहिली ही योजना जी आहे त्या Mahayuti सरकारमध्ये या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. कामाचा धडाका कसा झाला?
हे बघा, विरोधक आम्हाला नेहमी टीका करत असतात की काही योजना झाल्या नाही. निश्चितपणे एकाच वेळेस सगळं मिशन असल्यामुळे काही योजनांमध्ये आमची दिरंगाई झाली हे आम्ही नम्रपणे मान्य करतो, पण काही योजना आमच्या पूर्णत्वास आल्या आहेत त्याही त्यांनी मान्य केल्या पाहिजे. आज आपल्याला तुम्हाला 2-3 योजना आपण बघायला मिळाल्या. एक छोटंसं गाव आम्ही दाखवलं आणि हे 35,000 लोकसंख्येच्या गावाची ही योजना आहे. त्यामुळे दोघं साईज आपल्याला दाखवल्या, एक 600 मतांचं गाव आणि एक 35,000 लोकसंख्येचं गाव. त्याच्यामुळे आपण बघतायत की पाण्याची योजना ही दोघं ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आज Jalgaon जिल्ह्यात आम्ही ही सुरुवात केलेली आहे आणि येत्या महिन्याभरामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर मी दौरा करणार आहे, जेणेकरून पाण्याच्या योजना ज्या संथ गतीने सुरू आहेत त्यांना जोरात पळवायचं, ज्या पळत आहेत त्यांना जास्त जोरात पळवायचं आणि ज्या जास्त पळत आहेत ते काम पूर्ण करायचं.
भाऊ, पदभार संघातल्या ज्या पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत त्यांची आपण व्हिजिट केली आहे, काय सांगाल?
कारण पदभार घेण्याची आता आवश्यकता राहिली नाही, कारण माझं पूर्वीचंच खातं आहे, त्यामुळे पदभार घेतला जाईल असं समजून मी आता कामाला लागलो आहे. आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशानुसार सगळ्या डिपार्टमेंटमधले लक्ष त्यांनी घातलं असल्यामुळे पुढच्या काळामध्ये सुद्धा आता आम्ही महाराष्ट्रभर पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून दौरा करणार आहे.
भाऊ, बीड प्रकरण महाराष्ट्राचा आता बिहार झालेला आहे. या प्रकरणातील मंत्री हा फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील असल्याचा
बघा, त्या प्रकरणाला ज्या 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 पद्धतीने चौकशी केली पाहिजे त्या पद्धतीने चौकशीचे आदेश सरकारने केलेले आहे. चौकशी पूर्ण झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
धीरेंद्र शास्त्री यांची कथा पार पडते Jalgaon जिल्ह्यात, काय सांगणार?
त्या कथासुद्धा माझ्याच मतदारसंघामध्ये होते आणि त्याची तयारीसुद्धा सुरू आहे आणि लोक त्याच्याकरता उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. 26 ते 30 अशी 5 दिवस ती कथा सुरू राहणार आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.